कशाला तोंड लावत नाही म्हणाला?
गवताला
शौचाचं कसं काय आहे?
झाडाचं म्हणतात.
2 बाटल्या एरडेल वतलं,
कशात?
हा, मग काय झालं?
नुसत्या लेंड्या.
बापरे, म्हणजे पोटात थोब्रायसिस ऑफ लॉरेल हार्डी आहे.
काहीतरी मोठा रोग सांगतात.
कान कुठं आहे?
मागच्या बाजूला.
कान म्हणतोय मी, कान.
कान हे आहे, कान दाखवतो. ध्यान कुठे आहे?
बापरे, काढता येणार नाही कारण कानात मूळ व्याध झाले.
मग करताय का? आमच्या वडिलाचाच रोग.
शेजारच्या बकरीजवळ जाऊ देऊ नका.
काय सांगतोय मी?
काय म्हणजे काय, परिणाम फार वाईट होते.
जवळ गेला होणार तो मग
सध्या मी इंजेक्शन देतो, पण समजा गुण आला नाही तर पिशवी लावावी लागेल.
द्या. मला
नव्हे, याला हो.
द्या.
धर, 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 त्याला धर.